नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, संगमेश्वर तालुक्यामध्ये, लांजा तालुक्यामध्ये जागा बघण्यासाठी माझी नक्कीच मदत या ठिकाणी होऊ शकते. तर मंडळी, आज तुम्ही बघताय संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही जागा आहे. हा समोर तुम्ही बघताय मुंबई गोवा हायवे आहे. चौपदरीकरणाचं काम, मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे. तर या मुंबई गोवा हायवेपासून मोजून आठ किलोमीटर आतमध्ये गाव वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. हा समोर तुम्ही बघताय एस टीचा बस थांबा आहे आणि ह्या एस टीच्या बस थांब्यापासून मोजून चारशे मीटर आतमध्ये जंगल भागामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली एकशे चौपन्न गुंठेचा हा प्लॉट आहे. ही समोर बघताय ही माझी ऑटो रिक्षा आहे आणि ह्या ऑटो रिक्षापासून आतमध्ये एक रस्ता जातो उजव्या हाताला. आणि हा समोर तुम्ही बघताय जो मुख्य डांबरी रोड आहे तो एस टीचा रोड आहे आणि हा जो रस्ता आहे हा आपल्या प्लॉटकट प्लॉटमध्ये गेलेला आहे. हा जो डांबरी रोड तुम्हाला दिसतोय हा ह्या वाडीपासून पुढे जो गाव आहे त्या गावाकडे हा रस्ता कनेक्टेड होतो. त्याच्यामुळं गावकऱ्यांनी या ठिकाणी एस टी बसची मागणी केली आहे की या रस्त्याने एस टी बस गेली पाहिजे. त्यासाठी हा डांबरी रोड मंजूर केला आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्याचं काम चालू आहे. निम्मं काम डांबरी रोडचं झालेलं आहे आणि अजून बाकीचं काम जे आहे कच्चा रोड म्हणजे मातीचा कच्चा रोड गावापर्यंत नेलेला आहे. पुढे जो गाव आहे त्या गावापर्यंत हा रस्ता गेलेला आहे. भविष्यामध्ये म्हणजे पुढ पुढील वर्षामध्ये ह्या रस्त्याचं काम पूर्ण कंप्लीट होऊन ह्या रस्त्याने एस टी बस धावू शकते, एस टी बस चालू केली जाणार आहे. तर मंडळी, भविष्यात आपल्या प्लॉटची किंमतसुद्धा या ठिकाणी दोन पटीने वाढू शकते. असा हा प्लॉट आहे. आज तुम्ही लो बजेटची गुंतवणूक केलात, उद्या भविष्यात तुम्हाला चांगले रिटर्न्स आणि चांगला मोबदला तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. अशी ही जागा आहे, सुवर्ण संधी आहे आपल्याला. आज या ठिकाणी एकशे चौपन्न गुंठा जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट केलात तर तुम्हाला भविष्यामध्ये चांगली गुंतवणूक केल्याने तुम्हाला चांगला मोबदला या ठिकाणी मिळू शकतो. तुम्ही समोर बघताय हा जो प्लॉट आहे डांबरी रोडला टचमध्ये असलेला, दोन्ही साईडला प्लॉट आहे, वरच्या साईडला प्लॉट आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा आहे. डाव्या हाताला जो प्लॉट दिसतोय तो पूर्ण प्लेन प्लॉट आहे, सपाट प्लॉट आहे. कमीत कमी दोन एकरची जागा ही टोटली प्लेन प्लॉट आहे, सपाट जमीन आहे. आणि उजव्या हाताला जो प्लॉट आहे तो स्लाइटली सरकता असा टप्प्याटप्प्याने सपाट प्लॉट आहे. म्हणजे टोटली एकशे चौपन्न गुंठेची ही जागा आहे. अगदी लो बजेटमध्ये तुम्हाला आम्ही या ठिकाणी देतो आहे. या जागेचा मुख्य उपयोग तुम्ही आंबा लागवड, काजू लागवड, फणस लागवड, जांभूळ लागवड, सागवान लागवड, बांबू लागवड किंवा काजू काजू झालं, चिकू, पेरू, तसेच कोकम लागवड म्हणजे रातांबेची लागवड तुम्ही करू शकता. तसेच बांबू लागवड, चंदन लागवड, मसाल्याची लागवड, पायसेसची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी ही जागा आहे. तसेच तुम्हाला कोणतंही प्लांटेशन करायचं असेल तर नक्कीच ही जागा योग्य आहे. अप्रतिम जागा आहे, लाल मातीची जागा आहे, सुपीक जागा आहे. प्लॉटमध्ये आता सध्या सागवानाची झाडं आहेत आ आणि आंब्याची झाडं आहेत. कुठे कुठे जे गावठी आंबे असतात ना, रायवली आंबे, त्या रायवली आंब्याची झाडं आपल्या प्लॉटमध्ये आहेत. सागवानाची झाडं आहेत, जंगली वनस्पती आहेत आणि झाडं झुडपं आहेत. ही झाडं झुडपं सगळी साफ केली ना तर हा प्लॉट पूर्ण चांगला स्वच्छ केला तर पूर्ण चांगला प्लॉट स्वच्छ केल्यानं केल्याने हा चांगला सुंदर प्लॉट दिसू शकतो. लाल माती आहे, तुम्ही समोर बघताय ही सॉईल पूर्ण जो लाल मातीचा भाग आहे तो सुपीक मातीचा भाग आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणतंही प्लांटेशन केल्यास तुम्हाला नक्कीच या ठिकाणी चांगलं उत्पन्न मिळू शकतं, वार्षिक उत्पन्न मिळू शकतं. नारळ, सुपारी अशी लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता. पाणी महत्त्वाचा जो घटक आहे, पाण्याचा भाग खालच्या बाजूला जो सपाट प्लॉट आहे डाव्या हाताला, त्या तिथे पाण्याची उपलब्धता आहे. तिथे नॅचरली नैसर्गिक झरा आहे, म्हणजे दुसऱ्याच्या जमिनीमध्ये आहे पण त्याच्या बाजूला आपण कुठेही बोरवेल किंवा विहीर खोदल्यास आपल्याला तिथे पाणी मिळू शकतं, हमखास पाणी मिळू शकतं. कारण पाण्या पाण्याचा भाग आहे या प्लॉटमध्ये. किंवा आपल्याला या ठिकाणी पानक्याला घेऊन आलो, पाणी शोधणाऱ्या माणसाला घेऊन आलो किंवा इलेक्ट्रिक मशीनने आता पा जे पानाडे आहेत ते मशीनने सुद्धा पाण्याचा भाग शोधतात. त्याच्यामुळे पाणी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच हमखास मिळू शकतं अशी ही जागा आहे. रोड आलेला आहे. लाईटसाठी आपल्याला दोन ते तीन पोल आपल्याला आणावे लागतील किंवा किंवा या ठिकाणी तुम्ही सौर पॅनलचा उपयोग करूनसुद्धा लाईटची व्यवस्था या ठिकाणी करू शकता. गव्हर्मेंट आपल्याला या ठिकाणी सबसिडी देत असतं सौर पॅनलसाठी, तर सौर पॅनलचा उपयोग तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. तर मंडळी, लाईट, रोड, पाणी या तिन्ही व्यवस्था सहजपणे तुम्ही या ठिकाणी उपलब्ध करू शकता. त्याच्यामुळं चांगला प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये सर्वात स्वस्त बजेटची जागा असेल तर हा आमचा प्लॉट सगळ्यात स्वस्त बजेटमध्ये आम्ही हा प्लॉट विकतो आहे.
क्लिअर टायटल असलेली जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे, कोणतीही चिंता नाही आहे. टायटल क्लिअर असलेली जागा आहे. तुम्ही प्रत्यक्षात या प्लॉटला भेट द्या. बाकीची पूर्ण माहिती तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर या ठिकाणी सगळे डॉक्युमेंट, नकाशा असेल किंवा आठ सात बारा तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल, नकाशा दाखवला जाईल. पूर्ण जी पे मॅ मॅपिंगसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याच्यामुळं जे गुगल मॅपिंग आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. तो पॉईंट पूर्ण हा जो जागेचा भाग आहे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी डिमार्केशन असेल, जागेची हद्द तुम्हाला पूर्ण या ठिकाणी दाखवली जाईल. तर नक्कीच मंडळी कोणतीही चिंता नाही आहे. तर मंडळी या जागेची किंमत तुम्हाला जाणण्याची उत्सुकता लागली असेल तर मंडळी या ठिकाणी आम्ही या जागेची किंमत टोटली चौदा लाख रुपयामध्ये फिक्स प्राईज आहे, कोणतंही कमी जास्त केलं जाणार नाही आहे. चौदा लाखमध्ये टोटली चौदा लाखमध्ये ही आम्ही जागा विकतो आहे. अगदी लो बजेटमध्ये ही जागा विकतो आहे. शेतीची जागा आहे. तुमच्याकडे शेतीचा दाखला किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल तर तर त्या लोकांनी शेतकरी दाखला हवा असेल तर मला सांगा, तुम्ही तुम्हाला मी या ठिकाणी वीस दिवसामध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी नक्कीच देऊ शकतो. तर मंडळी डांबरी रोडला टचमध्ये असलेला प्लॉट आणि कमी बजेटमध्ये कमी बजेटमध्ये असलेली ही जागा तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तर मंडळी वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you.